राधे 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 श्याम मिला दे.
रामकृष्ण हरी मंडळी, मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय थेट पंढरपूर नगरीतून, विठू माऊलीच्या नगरीतून. मंडळी कसं आहे, आज आहे नवमी आणि आजच्या दिवशी आहे ना आमच्या इथे आमच्या तालुक्याची दिंडी निघाली आहे पंढरपूरमध्ये. आपल्या संगमेश्वर तालुक्याची दिंडी एकदम म्हणतात ना नगर प्रदक्षिणा मारून येते. आत्ता आम्हाला तयार व्हायला थोडासा उशीर झाला आहे, पूजा वगैरे झाली आणि दिंडी निघाली आहे. तुम्हाला थेट दिंडीमध्ये नेतो आणि पंढरपुरामध्ये दिंडीमध्ये सामील होण्याची मजा काय असते ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो. चला मंडळी, विठू माऊलीच्या नामघोषात हा व्हिडिओ आपण सुरू करूया. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, रामकृष्ण हरी. चला, दिंडी थोडी पुढे गेली. कसं झालं, आम्ही चंद्रभागेमध्ये स्नान करून मग आम्ही मुखदर्शनासाठी गेलो होतो आणि मग तिथे थोडीशी गर्दी नव्हती, थोडा वेळ थांबवलेला, त्याच्यामुळे आम आम्हाला यायला उशीर झाला आणि इकडे दिंडी सुरू झाली. तो पटकन तयार झालो आणि दिंडीकडे आलाय. चला, मजा येणार आहे, बघा, नक्कीच बघा मंडळी, कारण या दिंडीमधला आनंद तुमच्यापर्यंत पोहोचावा म्हणून हा केलेला छोटासा प्रयत्न. मंडळी, फायनली आपण दिंडीमध्ये पोहोचलो आहोत. आपल्या संगमेश्वर तालुक्याची दिंडी, संगमेश्वर तालुका वारकरी संप्रदाय. चला मंडळी, उद्धव घाटातून आपली तालुक्याची दिंडी नगर प्रदक्षिणेसाठी चंद्रभागेच्या या वाळवंटात आले. आता इथे काय खेळ रंगेल ना, विचारू नका, जाम मजा येते.
राधे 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 श्याम मिला दे, राधे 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 कृष्ण मिला दे. राधे राधे हो राधे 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 हो राधे राधे.
आमचे गुराव साहेब आले.
असा कसा देवाचा देव बाई. मडक्याची फोडीतो, मडक्याची फोडीतो, असा कसा देवाचा देव बाई ढोकळा, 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 असा कसा देवाचा देव बाई ढोकळा.
मंडळी, काय एनर्जी होती, वयाची तमा न बाळगता. म्हणजे खर तर सत्तर ऐंशी वर्षाच्या आजीबाई ते सगळे बुजुर्ग मंडळी ते तरुण मंडळी सगळेच या वारीमध्ये एनर्जी काही लावली. आता चंद्रभागेच्या तीरी म्हणतात ना, एकदम भारी मजा आली है ना ओंकार? भारी. म्हणजे इथे सगळं काही विसरून आहे ना, फक्त पांडुरंगाच्या नामस्मरणामध्ये हे सगळी लोक तल्लीन होतात. कारण वय हे म्हणतात ना, नामाने ऊर्जा मिळते, तसंच या सगळ्या वारकरी मंडळींचं आहे.
दिंडीमध्ये वारकरी पण आहेत, पण वारकऱ्यांसोबत बघा <laughs> आपण आलाय, त्याला पण वारीचा आनंद घ्यायचा आहे, दिंडीचा आनंद घ्यायचा आहे.
चला दत्त महाराज की जय. चला दत्त महाराज या.
बघा लळा लागलाय त्याला, याला पण विठू नामाचा हा म्हणतात ना सवय झाली आहे. बघा तो पुढे पुढेच चालतोय. या दिंडीमध्ये आपल्या कोकण संस्कृती परिवारातला सदस्य भेटलाय. नाव काय तुझं?
आर्य.
कुठलं गाव?
पप्पांचं देवळे फणसवळे आणि मम्मीचे अंगवली.
अंगवली, आपल्या कोकणातूनच आहे. अरे भेटून छान वाटलं. पांडुरंगारी. मंडळी आता आपली दिंडी आहे ना विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या पाठी आली. इकडे श्रीकृष्णाचं मंदिर आहे. गुरव साहेब आपल्यासोबत आहेत. गुरव साहेब, खरं तर आपल्याला यायला उशीर झाला, दिंडीमध्ये सामील व्हायला उशीर झाला, म्हणजे सुरुवात आपल्याला काही दाखवता आली नाही, पण मजा मात्र दिंडीतली घेता आली.
दिंडीतली मजा घेता आली.
हा, वेळ सुनिश्चित नव्हता, आपल्याला वेळ कधी निघेल दिंडी याचं आपल्याला माहित नव्हतं.
हा,
आम्हाला एक तास उशिरा निघेल असं कळलं होतं, पण एक तास अगोदरच निघाली दिंडी, त्याच्यामुळे आमची पळापळ झाली आहे.
अगोदर निघाली दिंडी. पूर्ण व्हिडिओ घेता आला नाही, सगळे फुटेज घेता आले नाही.
हा बरोबर,
डायरेक्ट दिंडी मध्यभागीच जाऊन सामील करून मग फुटेज घेतले.
पण दिंडीतली मजा घेतोय आपण. अजून पुढे दिंडी चालत राहणार आहे आणि मजा आपण त्या दिंडीतली घेत राहणार आहोत.
आणि मंडळी मंडळी तुम्ही दादाचे व्ह्युअर्स कोण कोण आपल्या संगमेश्वर तालुका सोडून बाहेरचे असाल तर जी आमची संगमेश्वर वारकरी तालुक्याची जी दिंडी आहे ना, विठ्ठलाला प्रदक्षिणा घालते इथं पंढरपूरला येऊन, तुम्ही पण ते आमचे बघून नक्की तुम्ही पण सगळे असे घ्या आणि एकत्र व्हा आणि असा एक माहोल तयार करा.
हा हा बरोबर, आनंद घ्या
आपल्या भक्तिमय वातावरणात पांडुरंगाला प्रदक्षिणा घालून आपल्या भक्तिमय वेड्यात बंधन करून घ्या.
नक्कीच.
आता.
मंडळी, नगर प्रदक्षिणा पूर्ण होऊन आता फायनली जिथे सुरुवात झालेली तिथे येऊन पोहोचलोय. तर तर मजा आली. आता परत एक रिंगण होणार आहे, ज्या ठिकाणी सुरुवात झाली त्या ठिकाणाहून मजा येणार आहे. तर तर रिंगणामध्ये नाचायची मजा वेगळी आहे. मंडळी इकडे बघा, सगळे बघायला गर्दी जमा झाली आहे. वारी दिंडी आली म्हणून. चला.
हॅलो, तरडे गुरुजी, तरडे गुरुजी आणि माईकशी संपर्क.
तर मंडळी फायनली दिंडी आमच्या जिथून सुरुवात झालेली त्या ठिकाणावरती आली. रिंगण झालं, रिंगणामध्ये मजा केली. खरं तर कसं आहे, आज आहे ना दिंडी थोडीशी लवकर झाली असं मला वैयक्तिकरित्या वाटलं, पण मजा आली फायनली. कदाचित आम्ही उशिरा गेल्यामुळे तसं वाटलं असं आहे ना, सो मजा आली. दिंडीमध्ये एक काकी भेटल्या होत्या, त्यांनी बिचारीने माझा हात धरला. मी व्हिडिओ बनवत होतो आणि व्हिडिओ बनवता बनवता बोलत होतो, बोला बोलावं लागतं आता जसं बोलतोय, तर त्या बिचाऱ्या आल्या आणि माझा हात धरून मला ओढायला लागल्या, बरोबर ना का, की बाबा आम्हाला दोघींना घे, आम्हाला दोघींना घे, आमचा दोघींचा फोटो काढ. तर बोलता बोलता पुढचं काय ते मी विसरलो आणि मी म्हणालो अरे देवा मी विसरलो. तर त्या बिचाऱ्यांना कसं तरी वाटलं आणि त्या निघून गेल्या आणि आम्ही त्यांना शोधत होतो व्हिडिओमध्ये घेण्यासाठी, हा त्या सापडल्या नाहीत. सो त्या काकी जर बघत असतील व्हिडिओ तर <laughs> त्यांना सॉरी मनापासून. त्यांना पण कसं तरी वाटलं आणि मला पण ते डायलॉग विसरल्यामुळे सॉरी बोललो ना मग तसा. तर व्हिडिओमध्ये व्हिडिओमध्ये त्या काकींना सॉरी. पण ऑल ओव्हर दिंडीमध्ये मजा आली. वारीमध्ये नक्कीच येऊन आहे ना तुम्हाला एक वेगळं पण अनुभवायला मिळतं. तसं आज झालं. दरवेळी दरवर्षी आपण येतोच, पण आपल्या तालुक्याची दिंडी निघाली, आमच्या संगमेश्वर तालुक्याची दिंडी निघाली, तर सगळेच तालुक्यातले वारकरी एकत्रित येऊन बरं वाटलं, एक वेगळा आनंद घेता आला. आपल्यासोबत दोघे जण आहेत, ते आपण कुठून आहात तुम्ही?
मी राजीवली.
राजीवली.
हा.
आणि तू?
कुचंबे.
कुचांबे. आम्ही दोघं तुरळचे. तर आमच्या समोरच इथे राहिला आहेत, बरोबर ना? दरवर्षी असता, मजा येते. तुम्ही पण दिंडीमध्ये होतात ना? चला मंडळी, हा व्हिडिओ आपण इथे तुर्तास थांबूया. दिंडीमधली ही मजा तुमच्यापर्यंत पोहोचली असेल तर, किंवा हा आनंद तुमच्यापर्यंत पोहोचला असेल, विठुनामाचं गजर तुमच्यापर्यंत पोहोचला असेल तर आवर्जून कमेंट करून सांगा. जय हरी विठ्ठल किंवा रामकृष्ण हरी, जय हरी विठ्ठल वगैरे लिहायला किंवा कमेंटमध्ये या देवांची सगळी नावं घ्यायला विसरू नका. चला तुर्तास मी तुमची रजा घेतो, भेटतो पुढच्या एका पंढरपूरमधल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी बोला.
रामकृष्ण हरी.
हा चला.